महाराष्ट्रातील सर्वोत्तम शेती पिके, Best Crop For Farming in Maharashtra. तुमच्या शेतात कमी पाणी आहे, जास्त नफा मिळवायचा आहे, मग कोणते पीक निवडाल? योग्य पीक निवडल्यास तुम्हाला 50% नफा निश्चित मिळेल. पण ते कसे, चला पाहूया. नमस्कार, मी सखाराम राठोड आणि तुम्ही पाहत आहात STR Agri Coach YouTube channel. ह्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला आधुनिक पद्धतीने शेतीच्या संदर्भात उपयुक्त अशी माहिती ह्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो, जी तुमच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ करू शकते. जर तुम्हाला शेतीत चांगले उत्पादन हवे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी अतिशय महत्त्वाचं पीक पर्याय मी तुम्हाला सांगणार आहे. त्याकरता STR Agri Coach YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून जेही माझे व्हिडिओ पब्लिश होतील सर्वांच्या आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. त्याकरता शेजारील बेल आयकॉन ऑन करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, कोरडवाहू पिके. आता कोरडवाहू शेतीसाठी सर्वोत्तम पिके कोणती, तर बऱ्याच महाराष्ट्रामध्ये, विशेषतः मराठवाड्यामध्ये, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, तर ह्या ठिकाणी कोरडवाहू जमिनी जास्त प्रमाणात आहेत. तर अशा जमिनीत सर्वोत्तम पिके कोणते ठरतील, तर नंबर 1 ज्वारी. कमी पाण्यात चांगले उत्पन्न तसेच पोषण मूल्य युक्त असे पीक आहे आणि खाण्यास तसेच कडबा म्हणून ज्वारी याचा वापर चांगल्या पद्धतीने होतो. नंबर 2चं पीक म्हणजे बाजरी. उष्ण हवामानातही येणारे असे पीक आहे आणि कमी खर्चात येणारं पीक. त्याच्यानंतर नंबर 3 तूर किंवा अरहर, डाळवर्गीय पीक म्हणून तसेच कमी खर्चामध्ये कमी पाण्यामध्ये येणारं पीक, डाळीचं उत्तम पीक तसेच तूर यामुळे जमिनीची सुपीकता सुद्धा वाढते. त्याच्यानंतर नंबर 4 मूग आणि उडीद, कमी कालावधीत येणारे आणि बाजारात सर्वात जास्त मागणी असणारे डाळवर्गीय पीक मूग आणि तूर उडीद यांना सुद्धा कमी कालावधीत जास्त प्रमाणात मार्केटमध्ये मागणी आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं जे पाहायचं ते तो म्हणजे बागायती पिके. बागायती शेतीसाठी म्हणजे ज्या ठिकाणी जास्त प्रमाणात पाणी आहे अशा ठिकाणी कोणती पिके किंवा सर्वोत्तम पिके राहतील तर त्याविषयी पाहूया. तुमच्या भागात जर पाणी मुबलक असेल तर ही पिके जास्त नफा देतील. त्यापैकी नंबर 1 ऊस, साखर कारखान्यासाठी उत्तम पर्याय आणि दीर्घकालीन नफा. दैनंदिन जीवनामध्ये लागणारी जी साखर आहे ती ऊसापासून तयार होते आणि साखर कारखान्याला याचा पुरवठा केल्यास आपल्याला दीर्घकालीनपर्यंत सुद्धा नफा मिळते. एकदा ऊस लागवड केल्याच्या नंतर खोडवा वगैरे घेऊन आपण पाण्याच्या भरवशावर चांगल्या पद्धतीने उत्पन्न ऊस या पिकातून करू शकतो. त्याच्यानंतर नंबर 2चं जे पीक आहे तो म्हणजे केळी. सातत्याने उत्पादन देणारे आणि चांगल्या बाजारभावाचे मार्केटमध्ये सतत केळी या फळाला मागणी असते. त्याच्यानंतर नंबर 3चं जे पीक आहे ते म्हणजे डाळिंब. डाळिंब हे कमी पाण्यात येत असून सुद्धा जर निर्यातक्षम पद्धतीने आणि सेंद्रिय पद्धतीने जर डाळिंब पिकवली तर एक्सपोर्टसाठी अतिशय फायद्याचं पीक म्हणून गणले जाते आणि कमी पाण्यामध्ये चांगलं उत्पादन मिळण्यास डाळिंब हे पीक मदत करते. चौथा जो पीक आहे तो म्हणजे टोमॅटो आणि मिरची. भाजीपाला शेतीसाठी अतिशय उपयुक्त आणि जलद उत्पन्न. त्याच्यानंतर नंबर 3चं आधुनिक शेती आणि फायदेशीर पीक पर्याय. जर तुम्ही पारंपरिक शेती करून कंटाळले असाल किंवा नफ्याची ठरत नसेल तर त्याला पर्याय व्यवस्था काय, तर आपणास पारंपरिक पिकापेक्षा जास्त कमाई करायची असेल तर आधुनिक पद्धतीची जी शेती आहे त्या आधुनिक पद्धतीचा विचार करून जर शेती केली, त्याच्यामध्ये आपण पर्याय पीक म्हणून ड्रॅगन फ्रूट याचा जर वापर केलं तर कमी देखभालीमध्ये आणि कमी खर्चामध्ये बाजारभाव अधिक असल्यामुळं एकरी 8 ते 10 लाखापर्यंत सुद्धा आपण ड्रॅगन फ्रूट या पिकापासून कमवू शकतो. त्याच्यानंतरचं जे पीक आहे ते म्हणजे स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरी हे सगळ्या ठिकाणी येऊ शकत नाही, परंतु ज्या ठिकाणी थंड हवामानाचं ठिकाण आहे अशा ठिकाणी शेतकरी बांधवांनी स्ट्रॉबेरीची लागवड केल्यास अतिशय फायदेशीर ठरते. त्याच्यानंतर सेंद्रिय गहू आणि तांदूळ जर एक्सपोर्ट करायचे असेल म्हणजे निर्यातीसाठी जर आपण सेंद्रिय पद्धतीने गहू आणि तांदूळ जर पिकविलं आणि निर्यात जर केली तर ह्या माध्यमातून जास्त प्रमाणात कमाई करता येते, कारण आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सेंद्रिय पदार्थांना किंवा सेंद्रिय खाद्यांना, भाजीपाला असेल, तृणधान्य असेल, त्याला अतिशय जास्त प्रमाणात मागणी आहे. तसंच सेंद्रिय असल्यामुळे आरोग्यासाठी सुद्धा फायदेशीर असल्यामुळं निर्यातीच्या उद्देशाने जर आपण सेंद्रिय पद्धतीने गहू किंवा तांदूळ पिकवलं तर फायद्याचं ठरते. मी जसं तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, मी शेवटी जे तुम्हाला अतिशय महत्त्वाचं पीक पर्याय सांगणार आहे ते म्हणजेच नंबर 4 औषधी आणि सुगंधी पिके. औषधी आणि सुगंधी पिके जे की कमी जागेमध्ये आणि कमी कालावधीत जास्त नफा मिळवून देणारे पिकं, औषधी आणि सुगंधी वनस्पती हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो. त्याच्यामध्ये स्टिव्हिया असेल, त्याला नैसर्गिक साखर म्हणजे जे आपण उसापासून जी साखर निर्मित केलेली आहे, ज्याला शुगर वगैरे आहे ते पेशंट त्याचा वापर, स्टिव्हियाचा वापर करून चहा पिऊ शकतात, कारण साखरेला पर्याय म्हणून स्टिव्हिया हे एक नैसर्गिक पर्याय आहे. स्टिव्हियाला बाजारात अतिशय जास्त प्रमाणात मागणी आहे. सुगंधी तेलासाठी अतिशय प्रसिद्ध आहे. लेमन ग्रास हे आपण इतर कंपन्यासोबत टाईप करून चांगल्या चांगल्या जास्त प्रमाणात उत्पन्न सुद्धा घेऊ शकतो. त्याच्यानंतर अल्वेरा किंवा कोरफड ज्याला म्हणतो आपण, औषधी गुणधर्म असलेले आणि कमी खर्चात जास्त उत्पादन मिळते. मित्रांनो, योग्य पीक निवडणे म्हणजे फक्त जमिनीचा विचार करणे नव्हे, तर हवामान, बाजारपेठ आणि उत्पादन खर्चाचाही विचार करणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला तुमच्या भागासाठी कोणता पीक योग्य वाटते कमेंटमध्ये सांगा. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी आणि शेतीतील तंत्रज्ञानाबद्दल जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये सेंद्रिय पद्धतीचे फायदे किंवा सेंद्रिय शेतीचे फायदे यावर चर्चा करू. त्यासाठी बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओ पाहण्यास नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.